इंद्रायणीचं पसायदान. दिनांक पंचवीस नोव्हेंबर. अविरोधाची जुगलबंदी. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. माणसं जोडणं ही जशी कला आहे तसंच ते एक शास्त्र आहे. एखादा माणूस जोडण्यासाठी त्याच्या कलाकला न घेत त्याचा कल आपल्याकडं करून घ्यावा लागतो. पण ह्या कलेलाही कलाटणी देणाऱ्या माणसांच्या बाबतीत मात्र शास्त्राची मात्रा वापरावी लागते. तर काही जणांच्या बाबतीत कला आणि शास्त्राच्या अनुबंधनाच्या अभिक्रियेतून निष्पन्न होणारं शास्त्रकला हे संयोग वापरावं लागतं. माणसं जोडताना त्यांच्याशी विचारांचे, भावभावनांचे रेशीम दुवे जोडावे लागतात. त्यासाठी इतरांमधले विचारांचे, भावभावनांचे रेशीम दुवे जोडावे लागतात. त्यासाठी इतरांमधले विचारांचे, भावभावनांचे रेशीम दुवे शोधावे लागतात. आपल्या नाळेशी ते जोडावे लागतात. त्यासाठी स्वतःतल्या वात्सल्याची सुगंधतार सतत छेडावी लागते. इतरांमधल्या वात्सल्य सुगंधाला शाश्वताची अखंड साथ घालावी लागते. आलेली दाद जपावी लागते, खुलवावी लागते. आलेल्या दादेची किंचितही अवहेलना होणार नाही याची काळजी मायेच्या ममतेनं घ्यावी लागते. इतरांमध्ये स्वतःसाठी सुगंध साथ निर्माण करावी लागते. आपल्यातलं आणि इतरांमधलं अनुबंधाचं सुगंधगीत जागवावं लागतं. या सुगंधगीतातल्या अक्षरहृदयांची सुगंध स्पंदनं जागवावी लागतात. आपल्या वागण्या बोलण्यात प्रत्येकाच्या पोटासाठी भाकरीचं झाड असावं लागतं. प्रत्येकाच्या मनासाठी विचारांचं झाड असावं लागतं. ह्या झाडांनी त्यांचा वसंत जपावा लागतो. बहरलेल्या मोहरानं ही झाडं संपन्न असावी लागतात. प्रत्येकासाठी ओलावणाऱ्या आपल्या डोळ्यात भावनांचा सुगंध असावा लागतो. सुगंधानं सुगंध जोडावा लागतो. जोडलेला सुगंध जपावा लागतो. जपलेल्या सुगंधाची बूज राखावी लागते. त्यासाठी इतरांच्या सुगंधाबद्दलच्या आदराची उदात्त श्रीमंती स्वतःत सदैव रिमझिमत ठेवावी लागते. प्रत्येकाच्या स्वागतासाठी इंद्रधनुष्याची देखणी कमान आपल्या अंतरंगात उभारावी लागते. आपल्या यशासाठी प्रत्येकाच्या यशाची गुढी उभारावी लागते. प्रत्येकासाठी शिडी होत आपली पावलंसुद्धा पुढं टाकावी लागतात. आपल्या अविरोधाला विरोध होत राहिला तरी आपला अविरोध सोडायचा नसतो. विरोधाची वादळं चहाच्या पेल्यात शमवत विकासाची वादळं निर्माण करायची असतात.
प्रत्येकाशी अविरोधाची जुगलबंदी साधत प्रत्येकातल्या सुगंध धुंद करायचा असतो. या धुंदीतनं पुरोगामी राष्ट्रीयत्वाची कास धरायची असते. अविरोधाच्या जुगलबंदीची संस्कृती राजकारणाला सुद्धा सुसंस्कृत करत असते. यशवंतराव चव्हाण ह्यांच्या राजकारणामधला अविरोधाच्या जुगलबंदीचा सुसंस्कृत दिनसुगंध प्रत्येक राजकारणी व्यक्तीला साद घालत असतो. त्यांच्या स्मृतिदिनही आजच्या राजकारणात सुसंस्कृतेची सुगंध पेरणी करण्यासाठी आतुरलेला असतो. त्यामुळंच पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला यशवंतराव चव्हाण हे जग सोडून गेले हे मानायला आपलं मन तयार नसतं.